चला सुरू करू.
हा सर, काल अजितदादांनी जे बजेट सादर केलं त्याकडे तुम्ही कसं बघता? विरोधक म्हणतायत की हे निवडणुकीचं बजेट आहे.
काल महाराष्ट्राचे अर्थसंकल्प माननीय अजित पवारांनी महाराष्ट्र सरकारतर्फे मांडला आणि अतिशय सर्वसमावेशक असा हा बजेट आहे. प्रत्येक वर्गांना त्यांच्या चांगला उद्याचा भविष्य घडवण्यासाठी ह्या बजेटमध्ये तरतूद केली गेली आहे आणि शेतकऱ्यांना अनेक योजना, शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या, मागच्या काळामध्ये कापसाच्या, सोयाबीनच्या भावाच्या जे घसरण होता, दुधाच्या भावाच्या घसरण होता, त्यालाही शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी हे बजेटमध्ये तरतूद आहे. वीज बिलाच्या बाबतीत शेतकऱ्यांना तरतूद आहे. वीज नियमित मिळावी जे नेहमी शेतकऱ्यांची खंत असते त्या बाबतीत त्यामध्ये तरतूद आहे. आणि खास करून आपल्या भगिनी महिला या महाराष्ट्रामध्ये 50% लोकसंख्या, त्यांना फार मोठा मदतीचा हात सरकारद्वारे दिला गेला आहे. एवढंच म्हणायचे आहे की अनेक योजना अजून तो बजेटमध्ये अनेक विविध पैलू पण आहे. म्हणायचं एवढंच आहे की निवडणुकीचा हा बजेट नाही. लोकांना म्हणजे आता विरोधकांना कोणी जे सत्तामध्ये असते त्यांना बजेट सादर करावंच लागते आणि दरवर्षी म्हणजे हे काय पहिलं वर्ष नाही आहे, पण अजितदादांनी अनेक पैलूचा विचार करून आणि शेवटी सरकारची जबाबदारी काय आहे, कोणी म्हणजे कुठल्याही वर्गाला कुठलाही त्रास होत असेल, काही त्यांना मदत करण्यासाठी काही आवश्यकता असं वाटत असेल तर सरकारची जबाबदारी आहे. सरकारने आपली जबाबदारी पार पाडलेली आहे. मला या बजेटच्या सादर केल्यानंतर खूपच मला समाधान आहे आणि मला असं वाटतंय की महाराष्ट्राच्या सामान्य जनतेला, गोरगरीब शेतकरी असो, महिला असो, तरुण असो, प्रत्येकांच्यासाठी या बजेटमध्ये काही ना काही त्यांना मदतीचा हात आणि आनंदाचा दिवस दिसत आहे.
शरद पवार साहेबांनी मात्र या बजेटवर टीका केलेली आहे. आज ते कोल्हापूर दौऱ्यावर आहे.
जे कोणी ऑपोजिशनमध्ये विरोधक असतात त्यांनी कधीही कुठलाही सरकारच्या बजेटच्या स्वागत केलं आहे का? म्हणून हे अंगूर खट्टे हैं त्याच्या ह्या एक उदाहरण आहे. आणि कुठलाही नेत्याचं नाव न घेता मी अनेकांचे स्टेटमेंट मी बघितले, सगळ्यांनी म्हणजे आपापल्या काळामध्ये कोणी काय दिलं, जे नेत्यांनी टीका केली आहे ते त्यांना त्यांच्या हातामध्ये सरकारची जबाबदारी धुरा होती, त्यावेळी त्याने काय दिलं होतं आणि चांगलं काय आता होत असेल तर त्यांनी स्वागत करावं, कधीतरी मोठापणा दाखवावा.
काल दिल्ली एअरपोर्टवर जे काही एक हे शेड पडलं, आपण जेव्हा नागरी उड्डयन मंत्री होते त्या काळात तो निर्माण झालेला होता, अशी टीका विरोधक करत.
सर, हिंदी में
असा आहे की दिल्लीच्या विमानतळ ज्या काळात बांधला गेला, 2008-9ची गोष्ट आहे, त्याच्यानंतर 15-16 वर्षानंतर काही कुठल्या घटना घडल्या, त्या प्रत्येक घटनेच्या म्हणजे त्या काळातला व्यक्तीच जबाबदार असतो, असा काही असते का? हे आता ठीक आहे, आता विरोधकांना म्हटलं ना मी, विरोधकांना काही ना काही मुद्दा काढायचा असते, जाऊ द्या, मला असं कुठेही असं वाटत नाही. जे झालं दुर्दैवी आहे, आम्हालाही दुःख वाटतं की कोणाची तिथे मृत्यू झाली आहे, काही लोक जखमी झाले आहे. आपण त्यांना सांत्वना दिली पाहिजे, दिलासा दिला पाहिजे आणि जे काही घटना जी आहे त्याची सरकारने चौकशी मागितली आहे, ऑलरेडी ऑर्डर केलं आहे, आपण त्याची वाट बघावी. आता आपण अनेक वेळा जे काही आपण म्हणजे आज इन्फ्रास्ट्रक्चरचं काम करतो आणि हे खाजगीकरणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं काम झालं आहे आणि 15 वर्ष नंतर काही घटना घडली त्याच्या कोणावर म्हणजे ठिकरा फोडायचा ही काही योग्य नाही.
विधान परिषदेची राष्ट्रवादीची विधान परिषदेची लिस्ट कधीपर्यंत येईल सर?
सर, हिंदी में बताएं, कल एयरपोर्ट पे जो स्लैब गिरा उसके बारे में।
राष्ट्रवादीची विधान परिषदेची यादी उद्या बहुतेक संध्याकाळी माननीय अजित पवारांनी, आमचे पार्टीचे अध्यक्ष आहे, त्यांनी पार्लमेंटरी बोर्डची बैठक बोलावली आहे, त्यामध्ये उद्या बहुतेक शिक्कामोर्तब होईलच, कारण करावंच लागेल. 1-2 तारखेमध्ये आपल्याला ते फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आहे, त्या निमित्तानं हे म्हणजे कारवाई होती.
कल सर, हिंदी में बताइए, कल एयरपोर्ट पे जो हादसा हुआ,
Mahayuti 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 महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत. तीनही महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी
कोणती महायुतीमध्ये आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे, पुढच्या निवडणुकीच्या नंतर ते आम्ही ठरवू ना, त्यांना बाकी लोकांना म्हणजे काय घाई आहे.
पुढच्या निवडणुकीत
आज तर मुख्यमंत्री आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये काल बजेटही सादर झाला, सरकारही चालू आहे आणि उद्याची निवडणूकही आम्ही लढणार आहोत. त्याच्यानंतर जे काही असेल ते सगळेच बसून ठरवणार आहे, म्हणून आज त्याच्याबद्दल चर्चा करणं योग्य नाही.
कल दिल्ली में जो हादसा हुआ सर, उसके बारे में क्या बताएंगे?
किती जागांवर दावा असणार आहे तुमचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये?
जिस तरह से आपके राज्य में वो जो बना था वो।
सभी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही पक्ष भक्कमपणे युती महायुतीला अजून मजबूत करूनच आम्ही लढणार आहोत. कालच मी दिल्लीला होतो. जगत प्रकाश नड्डाजी भाजपाचे अध्यक्ष आहे, अमित शहाजी भारताचे गृहमंत्री आहे, त्यांचे पक्षाचे पुढारी आहे. त्यांनी मला स्वतः काल पार्लमेंटमध्ये सांगितलं की हे काय उलटसुलट मीडियामध्ये बातमी येऊन राहिली, आपण तिघही एकत्र सोबतच लढणार आहोत, काही वादावादी होणार नाही, योग्य रीतीनं सीटाचाही वाटप होईल आणि आपण Mahayuti म्हणून लोकांचा आशीर्वाद मागायला जाणार आहोत.
सर, हिंदी में बता सर, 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 हिंदी में बताइए सर, बजट सर, कल बजट जो हुआ उस बारे में हिंदी में बताइए।
लाडली योजना, लाडली बहीण योजना
हिंदी में जो
महाराष्ट्र का बजट कल Vidhan Sabha में सादर हुआ और बहुत ही एक जिसको कहते हैं कि लोकाभिमुख, लोगों को पसंद आने वाला, लोगों के लिए फ़ायदा करने वाला और अनेक वर्ग जो होते हैं, अनेक मतलब घटक होते समाज में, पक्षाचे पुढारी आहे, त्यांनी मला स्वतः काल पार्लमेंटमध्ये सांगितलं की हे काय उलटसुलट मीडियामध्ये बातमी येऊन राहिली, आपण तिघही एकत्र सोबतच लढणार आहोत, काही वादावादी होणार नाही, योग्य रीतीनं सीटाचाही वाटप होईल आणि आपण Mahayuti म्हणून लोकांचा आशीर्वाद मागायला जाणार आहोत.
सर, हिंदी में बता सर, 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 हिंदी में बताइए सर, बजट सर, कल बजट जो हुआ उस बारे में हिंदी में बताइए।
लाडली योजना, लाडली बहीण योजना सर.
हिंदी में जो
महाराष्ट्र का बजट कल Vidhan Sabha में सादर हुआ और बहुत ही एक जिसको कहते हैं कि लोकाभिमुख, लोगों को पसंद आने वाला, लोगों के लिए फ़ायदा करने वाला और अनेक वर्ग जो होते हैं, अनेक मतलब घटक होते हैं समाज में, किसान होते हैं, महिला होते हैं, युवक होते हैं, ये सारे जो वर्ग हैं इनको कुछ न कुछ देने के लिए, अच्छा उनके भविष्य को बनाने के लिए, उनको मदद करने के लिए अच्छे कदम लिए गए हैं. किसानों को बहुत सारी राहत भी दी गई है, बिजली के बिल माफ़ करने के से लेकर बहुत सारी योजनाओं में आज किसानों को फ़ायदा करने का काम किया गया है. साथ साथ में हमारी बहनों को, हमारी महिलाओं को एक मध्य प्रदेश में जैसे लाडली बहना की एक योजना बहुत लोगों को पसंद आई और जो फ़ायदे की है उसको आज हमने यहाँ पर महाराष्ट्र में भी एक अलग प्रकार से उसको लाने का काम किया है. बहुत अच्छी बात है. लोगों को आखिर सरकार का काम क्या होता है? सरकार का काम लोगों की आकांक्षाओं को, अपेक्षाओं को पूरा करने का और उनके जीवन के स्तर को बेहतर करने का होता है, जो काम हमारे कल के बजट में हुआ है.
विधान.